खेळा पटापट. मार मार झालं, मार आबा दुबे मार. अरे लय लांब गेला, मार जोरात मार. यायला जोरात मारता नाही काय नाही. मारा बायडे मार मार जोरात. त्याचे कमरात टाक टाक कमरात. अरे माझे मारशील इकडं. मार मार जोरात. आबा दुबे खेळून राहिले पोरं. मार, गावचा खेळ. मार रे. आईला ढिले पडले रे. हे बांधून घे पटक्यान. मार. अरे इकडं आला. त्या बायडीचे घे बायडे, पळ. सुटला. हान हान त्याच्यात. हान तसाच गोटा बांध त्याच्यात. हान हान लवकर गोटा. हे बायडीला हान. आउट कर त्याला. बापरे, ऍक्शन हिरो हा. याच्या मार रे. या. टाकायचे कमरात. घे लवकर. आवर पटापट आवर. आयला यांना लाग नाही झालं रे. लय मोठा ग्राउंड झाला तुमचा. मारायचे जोरात ते मार मार त्याचे मार मार जोरात तिचे. या बघ चेक कवला मार उकावला रे. हान हान जोरात हान. त्या खाली पडलाय त्याचे त्या उकावला. हान मोन्याच्या पोराला. काय शाळेतले कपडे काढले नाही तसेच खेळाय आले. बायडे हान जोरात मार जोरात. त्या बायडीचे बायडे हान जोरात. त्या बायडी केवढे आळू आणि ते टाक. वाजव वाजव गप्पा गप वाजव गा वाजव वाजव. हुकला रे. चपला एकाकडे नाही भाऊ, बिना चपलाचे सगळी गँग आहे. आणि हे बघ, हे शाळेत नव्हता गेला डाकू. हे बघ, हे शाळेतलेच कपडे वय. हे शाळेतलेच कपडे वय. काय शिकवला का नाही रे काही? का नुसतं खेळायलाच? मार मार जरा. जुने रातचा खेळ आहे. <laughs> मार. लहानपणी आपण हेच खेळायचो ना रे. काय रे? मार जोरात मार मार बायडीला. जवळ आहे हान.
कबड्डी कबड्डी सांगा पटापट जोरात. करा आउट त्याला. कबड्डी कबड्डी सांग लवकर. चल कबड्डी कबड्डी. हारल्याशिवाय नाही जा. हार ना. हा, आवरा लवकर. कबड्डी कबड्डी जोरात सांग कबड्डी. धर धर इकडून धर कबड्डी. ते आउट आहे. पळ पळ. आउट आहे. एक उठला तिचा गडी. एकटीच आहे का? धर धर होत्या धर. एकटीच आहे. धर. ही बारकी आली इकडून. धर कबड्डी जोरात सांग कबड्डी.
दागडे आउट.
सगळे एकटीच आउट करीत आहे काय?
तू चांग धर रे तो इतकी काही हिशोब न पाहतोय.
धर पळ. आउट आहे, आउट आहे. जोरात कबड्डी सांग. पळ. आउट आहे नुरे, आउट आहे.
नुरे आउट.
धर चिली पिल्ले धरला आउट. धर चिले पिले धर. धर त्यांना धर कबड्डी धर. एक राहिली. झाली सगळे आउट झाले. जा. हा, तो जिंकली.
मी मारतो ना आता.
धरा रे, एवढे मिळून धरा. हे इकडून धर रे. धर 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 त्याला धर. दाबून धर. वड वड त्याला तिकडं. आउट आहे, आउट आहे, आउट आहे रे, आउट आहे. हा, आता तू. हा, तू जाय. जा रे. कबड्डी सांग जोरात. धर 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 त्याला वड. आउट. हे आता तू. हा, धरा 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 धरा. बारीक आहे. धरा धरा धर पाडा. आला आला आला. येऊ द्या मागे, येऊ द्या त्याला. येऊ द्या माग. मागे घ्या, मागे घ्या त्याला. धर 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 धर. पाड पाड त्याला. बास बास बास. शाळेचे कपडे. अरे ए. हे कबड्डी सांग रे जोरात. आउट केला रे त्यानं, आउट केला. जोरात जोरात सांग कबड्डी. मागे येऊ द्या त्याला, मागे घ्या. मागे मागे पाठी वय तो. आउट केला रे, दोन आउट केले. जोरात कबड्डी सांग. नाही नाही, आउट नाही. माग घ्या, माग घ्या त्याला. घ्या माग. धर पाय धर धर.
अरे मागे येऊ द्या, पाठी होत तो. धर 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 धर, बास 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 बास, शाळेचे कपडे बास बायडे. हा आता बायडी बायडे कबड्डी सांग लवकर. धर कबड्डी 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 कबड्डी. ती बायडी, ती बायडी घेतली आउट करून. आता ही बारकी नुरियावर जोरात कबड्डी सांग. धरा धर, आउट केला रे बारकीनं आउट केला. बायडे आता आवर बायडे. धर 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 बायडीला धरा रे, धरा धरा सगळे मिळून धरा बायडीला, धर धर. धरा सगळे मिळून बायडीला धरा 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 धरा.
मी आउट आहे पहिल्यापासून आहे.
ते बायडीला धरला रे, बायडीला आउट केला. खेळा रे, जा पटक्यान. आजवर अजय, अरे उतरायला जागा आहे का? आजय जाय पटक्यान. यो आला बाई, धर धर धर, चुम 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 रे, ए चुम ना. हा. तंगडीची पटून इकडे गेलाय. पळ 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 लवकर, चढ आला, पळ सुरचुंबी, पळ पळ आला तो. धर रे, धर त्याला, या इकडून पळल तो, उतरल. यो यो खुडाकलाय त्याच्यात, जाय पाहिला, जा लवकर, चढता येत नाही काय तुला? हा जा, काय नाही, जा पटापट चढ. उतर रे हिरो, उतर, चल उतर लवकर. सुरचुंबी, अरे इकडे सुरचुंबी टकले, ही बघ, ही इड काढ टकले. हे, जा ना लवकर रे, चढ चढ लवकर. त्या बघ पाय खाली करे, धर. अरे चढ ना वर, चढ ना. नाही रे, हा उलच उडी मारून धरील त्या. त्या बघ वर चढ ना आंब्या हो, चढ पटक्यान. ते बघ आला खाली बघ त्या. ए चला पटक्यान, सुरचुंबी चालू झाली. यायला या चढत आहे नाही आजा, मरूच जाऊ दे, चल नका खेळू दे. आवर लवकर चढ. सुरचुंबी खेळायचे सुटून घ्या. सुटली का?
तिघातून दोन, आम्ही दोघ सुटलो.
कोणावर राजे, कोणावर राजे रे? आवरा.
काय डावळ्या डावळ्या.
डावळ्या सुभ्या सुभ्या आवर, तुझ्यावर राजे. ही ही काढ, ही सुर आहे ही, ही हा ती तू तिला गोल करून तू.
खाली.
आवर तू तिकडं बाद झाली. त्यांना चढू दे वर, चढा पटापट, चढ ना तू. बाहेर सुरचुंबी खेळायचे का तुला? आवरा येऊ दे का?
आणि मला लवकर
ये ये सुरू धर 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 पटापट धर त्यांना वर जाऊन. इकडून उतरता जाऊ जाऊ चल. हे बाई इकडं आलंय, जाय लटकत लटकत जाय जाय लटकत. अरे लटकत जाय ना, त्या खाली उतरून पळल. जा पटकन. त्या बघ उतारला, जाय जाय खालून लटकत जाय जाय माकडासारखं लटकत. धर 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 उडी मारून. नाही हे वर गेलाय बघ एक.
हॅलो.
जा लवकर जा. हा जा तसंच लटकत मोठे फांटी ना, ते मोठे फांटील धर ना. हा जा, हा धर मोठे, हा जा जा जा, लाव त्याला हात, लाव लाव लाव.
बरं ठीक आहे, आलो.
नाही रे जा ना, चढून जाय ना. इकडे लटकले अजून वर चढ डायरेक्ट. जा जा लवकर. त्या त्या धर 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 धर. नाही राजे नाही, अजून अजून त्याच्यावर राजे. धर रे, जा धर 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 वर धर. लटक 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 जाय खालून लटकत चढ वर डायरेक्ट. धर चढ ना वर, वर चढ. हा जाय ते फांटी ना, ते आला आला खाली त्या. जा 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 त्या धर धर धर. अरे धर, चुमला चुमला रे. फेक तंगडी तू पाठी तिकडं फेक, तिकडं फेक ना.